ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवलीमधील कोळेगाव येथे केलेल्या धाड कारवाईत उल्हासनगर गुन्हे शाखेने तीन बांगलादेशी महिलांना ताब्यात घेतलंय. या महिलांनी एकवीस दिवसांपूर्वी भारत सीमा ओलांडल्याचं समजतंय. उल्हासनगर गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी सुरेश जाधव यांना गुप्त बातमीदारामार्फत मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कोळेगावमधील अनिल पाटील चाळ येथे बांगलादेशी नागरिक राहत असल्याची माहिती मिळाली. प्राप्त माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण खोचरे, पोलीस कर्मचारी सुरेश जाधव, प्रकाश पाटील, शेखर भावेकर, महिला पोलीस शिपाई मनोरमा सावळे, कुसुम शिंदे आदी पोलीस पथकाने सापळा रचून रोजिना बेगम सुकूर अली, तंजिला खातून रज्जाक शेख, शेफाली बेगम मुनीरुल शेख या तिघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे चौकशी केली असता बांगलादेशी नागरिक असल्याचं निष्पन्न झालंय. कायदेशीर कारवाईसाठी मानपाडा पोलिसांना हस्तांतरित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.